केंद्र सरकारने संपूर्ण देशाची युद्धसज्जता निर्माण करण्यासाठी आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाला एका सैनिकासारखं सावध बनवण्यासाठी मॉकड्रिलचे निर्देश दिलेत. पण मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मॉकड्रिल म्हणजे कोणत्याही संभाव्य धोक्यासाठी किंवा आपत्कालीन परिस्थितीसाठी केलेली एक पूर्वतयारीचा भाग. या दरम्यान नागरिकांनी युद्धजन्य परिस्थिती आणि हवाई हल्ल्यादरम्यान स्वतःचं आणि इतरांचं संरक्षण कसं करायचं, यावेळी कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या टाळायच्या या संदर्भात प्रशिक्षण दिलं जातं. केंद्र सरकारच्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार हाय अलर्ट मोडवरती आहे. महाराष्ट्रात उद्या मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह 16 ठिकाणी युद्धाचे मॉकड्रिल होणार आहेत. उद्याच्या या मॉकड्रिलमध्ये हवाई हल्ल्याच्या सूचना देणारे सायरन वाजवले जातील. तसंच अशावेळी ब्लॅकआउट कसा करावा, सुरक्षित ठिकाणी कसं जावं, इमारतीखाली कसं जमा व्हावं या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. 1971 साली भारत पाक युद्ध झालं होतं. त्या दरम्यान भारतात अशा प्रकारचं मॉकड्रिल करण्यात आलं होतं. काही मीडिया रिपोर्टनुसार यावेळी जगातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेला ताजमहल काळ्या कापडाने झाकून ठेवला होता. 1971 नंतर देशात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या स्तरावर नागरिक सुरक्षतेच्या हेतूनं हे पाऊल उचलण्यात आलंय.